Buldhana जिल्ह्यातील खामगाव शहरातील रहिवासी रोहन संतोष पैठणकर, वय एकवीस, या दलित युवकाला तेवीस जुलैच्या रात्री बसस्थानक जवळ उभा असताना गब्बू गुजरीवाल आणि प्रशांत गोपाल संगेले या दोघांनी जबरदस्तीने दुचाकीवर बसवून काँग्रेस भवन जवळ नेले आणि त्याला दगडाने बेदम मारहाण केली. इतक्यावरच न थांबता त्याला नग्न करण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला. रोहनने माफी मागून सुद्धा त्यांनी मारहाण थांबवली नाही. त्याच्या अंगावर गायी सोडल्या आणि याचा व्हिडिओ शूट केला. नंतर पुन्हा त्याला जबरदस्तीने दुचाकीवर बसवून घाटपुरी नाक्याजवळील मोकळ्या मैदानात नेऊन लाथा भुक्क्यांनी अमानुषपणे मारहाण केली. तेव्हा रोहित पगारिया नावाचा त्याचा मित्र तिथे आला आणि त्याने सुद्धा रोहनला बेदम मारहाण केली. यानंतर इतर काही तरुणांनी सुद्धा यानंतर इतर काही तरुणांना सुद्धा तिथे बोलावण्यात आले. रोहितने दिलेल्या तक्रारीवरून आरोपी त्याला विचारित होते की इम्रान कोण आहेत आणि हा गाय चोर आहेत असे म्हणून त्याला मारहाण करीत होते. याच दरम्यान पोलीस घटनास्थळी पोहोचले होते. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गब्बू गुजरीवाल, प्रशांत गोपाल संगेले आणि रोहित पगारिया याच्या विरोधात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या प्रकरणामध्ये संशयावरून मारहाण केले आहे या तक्रारीवरून रोहन पैठणकर यांनी जी फिर्याद दिली होती त्या फिर्यादीनुसार आपण शिवाजीनगर पोलीस ठाणे या येथे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये भारतीय न्यायसंहितेच्या कलम अंतर्गत तसेच अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. मुख्य त्यात तीन आरोपी आहेत. त्यातला एक आरोपी आपल्या अटकेत आहे. त्याचे तीन दिवस पी सी आर देखील आपल्याला मिळालेला आहे आणि बाकी दोन आरोपींचा शोध मोहीम चालू आहे. लवकरात लवकर त्यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात येईल. बाकी तपास सुरू आहे.